बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद तालुक्यातील वंचित बहुजन आघाडीच्या दोन पदाधिकाऱ्यांवर 25 जून रोजी रात्री 10च्या दरम्यान अज्ञात आरोपीकडून खांडवी ते आसलगाव रस्त्यावर गोळीबार झाल्याची तक्रार पोलीस स्टेशनला वंचितचे पदाधिकारी प्रकाश भिसे आणि सुनील बोदडे यांनी दिली होती. परंतु या घटनेत कोणते तथ्य नसल्याने पोलीस विभागाने या घटनेची कसून चौकशी केली असता फॉरेन्सिक विभाग बुलढाणा यांच्या प्राथमिक अहवालानुसार वंचित पदाधिकाऱ्यांच्या वाहनावर कोणत्याही प्रकारचा गोळीबार झाला नसून गाडीच्या काचा ह्या टामी किंवा दगडाच्या साहाय्याने फोडल्याचे समजते. तसेच काचेमध्ये अडकलेले जिवंत काडतूस हे त्यांचे प्री प्लॅननुसार काचेमध्ये अडकवण्यात आले आहे असा प्राथमिक अहवाल देण्यात आला आहे. सदर अहवालाचे आधारे वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकाऱ्यांवर गोळीबार झाला असून व्यक्तिगत राजकीय स्टंटसाठी ही घटना घडवून आणली अशी प्रतिक्रिया ठाणेदार आनंद महाजन यांनी MCN न्यूजला दिली आहे. घटनेचा अधिक तपास करून बनावट कहाणी तयार करून प्रसिद्धी मिळणाऱ्या व्यक्तीवर कठोर कारवाई केल्या जाईल असे यावेळी पोलीस प्रशासनाकडून सांगण्यात आले आहे. वंचित बहुजन आघाडीच्या दोन पदाधिकाऱ्यांवर झालेला हल्ला हा कोणत्या कारणासाठी झाला असेल? हल्लेखोरांनी केलेला हा हल्ला नियोजित होता की रस्त्यावर लूटमार करण्याच्या हेतूने हल्लेखोरांनी सापळा रचला असेल आणि नेमके त्याच वेळी वंचितच्या पदाधिकाऱ्यांची गाडी आली असेल, असे अनेक तर्कवितर्क सामान्य जनतेतून होताना दिसत आहेत. परंतु पोलीस प्रशासनाकडून याबाबत तपास पूर्ण होत नाही तोपर्यंत नेमका निष्कर्ष काढणे तुर्तास कठीण आहे. MCN news मराठीकरिता संपादक राजीव वाढे, जळगाव.
सर, गोळीबार प्रकरणाचा तपास नेमका सर आजपर्यंत कोण्या दिशेने चालू आहे?
दिनांक 25 तारखेला रात्री 9 वाजताच्या सुमारास आसलगाव आणि खांडवी दरम्यान श्री प्रकाश भिसे यांच्या कारवर हल्ला झाल्याची बातमी मिळाली होती. त्याप्रमाणे आपण त्यांच्या तक्रारीवरून गुन्हा दाखल केला होता. सदरवेळी तपासणीदरम्यान आपण फॉरेन्सिकची बुलढाण्याची टीम बोलवली होती. त्या टीमने कारची बारकाईने तपासणी करून समोरच्या काचातून एक जिवंत कारतूस बाहेर काढलेला आहे. याचा अर्थ कुठल्याही प्रकारचा गोळीबार त्या घटनेमध्ये झाल्याचा कुठलाही पुरावा आपल्याला मिळालेला नाही. सदर गुन्ह्याचा आपण सर्व शक्यता पडताळून सर्व अंगाने तपास करत आहोत आणि लवकरच आपण त्या गुन्ह्यातील सत्यता जी आहे ती उघडकीस आणण्याचा प्रयत्न करीत आहोत.
सर, या प्रकारचं बनावट हे षडयंत्र असल्यास त्याच्यावर पुढे कारवाई काय होईल?
ते तपासाच्या शेवटी आपण त्या निष्कर्षापर्यंत पोहोचू त्यानुसार आपण त्या कायदेशीर कारवाई करू आपण त्या विषयावर.
सर, नेमकं काडतूस कुठून आणले गेले वगैरे त्याचा काही शोध लागू शकला का?
नाही, अद्याप लागलेला नाही त्याचा शोध. ते कारतूस आपण गावठी स्वरूपाचं आहे, ते तपासणीकरता नागपूर येथील प्रयोगशाळेमध्ये पाठवलेलं आहे.
सर, तरी किती दिवस लागतील सर अंदाज?
त्याला साधारण वेळ लागू शकतो, 8-15 दिवस किंवा जास्त वेळ सुद्धा लागू शकतो. त्या तिथल्या पेंडिंग प्रकरणावर अवलंबून असते ते.
सर, याच्यामध्ये जे गुन्हेगार आहेत त्यांच्यावर योग्य ते कारवाई होईल असं वाटते का?
निश्चितपणे आपण त्याच्यावर कायदेशीर कारवाई करू.